मध्ये मित्रांनो, बीडचं इलेक्शन संपलेलं आणि आता इलेक्शनमधून आपण थोडंसं बाहेर गावखेड्यात फेरफटका मारूयात जरा. गावाकडची आमराई तुम्हाला दाखवतोय आज. आज मी निमगाव या गावात आलेलो आहे आणि निमगावमध्ये एक छान अशी आमराई तुम्हाला दाखवतो, जी जुनी आमराई आहे. पूर्वी गावाकडं चला, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मामाच्या गावाला चला असं आपण ऐकायचो. नेमकं गावात काय असतंय हे आज आपण बघणार आहे. तर हे बघा, हे आंबे आणि आंब्याचं झाड बघा किती मोठं आहे. आता एवढा प्रचंड मोठं झाड आपल्याला बघायला भेटणार नाही, दुर्मिळ आहे हे झाड. फक्त गावाकडं आपल्याला हे झाडं पाहायला मिळतील, आमराई.
सर व्हिडिओ
तर हे बघू शकतायत आंब्याचं झाड किती मोठं आहे.
प्राईमवरच आहे.
आता आपण निमगावमध्ये आहोत. ही सगळी आमराई बघू शकताय तुम्ही.
माझी कमेंट आली का?
हा,
आली. कमेंट दिसत नाही.
तर या जरा गप्पा मारू. असे आंब्याचे झाडं वगैरे. अशोक सर बसले तिथं, आमचे मित्र. सर पडले इलेक्शनमधून बाहेर.
हम्म.
झालं बीडचं इलेक्शन, कसं राहिलं?
बीडचं इलेक्शन काय आपण जास्त म्हणजे अभ्यास नाही केला त्या गोष्टीचा, त्यामुळे त्याची काय कल्पना नाही एवढी.
हां हां, बरं. तर आता मस्त गावाकडे फेरफटका मारतोय.
शांत शांततेत फरक पडले.
काय वाटतं, कसं झालं बीडचं निवडणूक?
चांगली झाली निवडणूक. काही भागात जर झालंय बोगसगिरी, पण बाकीचं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे मतदान वगैरे सगळं?
म्हणजे मनाने करून द्यायला पाहिजेत लोकांनी आपापल्या गावात. पण काही लोकांनी दबाव टाकले काही समाजावर, ते चुकीचं झालं.
अच्छा अच्छा
मग तो कोणता का समाज असेना.
अच्छा.
पण शक्यतो आपल्या मराठा बहुल गावामध्ये असं घडलं नाही की इतर समाजावर दबाव टाकण्याचा प्रकार काही घडले नाही.
हं, हं, हं. हं, हं.
आता बाकीकडं आता न्यूजमध्ये येत आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईना.
तर आज आपण आंब्याच्या आमराईमध्ये बसलेलो आहेत. सगळ्यांना राम राम, जय शिवराय. तर खरंच मन प्रसन्न झालं एकदम.
राम राम.
हे आमराई जर बघितली ना, हे बघा पुढचे झाडं वगैरे किती मोठे झाड आहेत. असे झाडं आता बघायला भेटणार नाहीत. सर काय सांगाल बरं, नेमका हा जो परिसर बघताय तुम्ही, कसं वाटतंय?
लय म्हणजे काय सांगावं, आमच्या शेतामध्ये पण असे 5 आंबे होते असेच आंब्यासारखे.
हां
जेव्हा केव्हा आंबा हा विषय आम्हाला ध्यानात येतो त्यावेळेस माझ्या आमच्या घरच्या आजोबांनी लावलेल्या आंब्याची आठवण येते.
हां
जे आमच्या म्हणजे काही दुर्लक्ष दुर्लक्ष झालं त्या गोष्टीमुळे ते जळाले. हे आंब्याच्या सभोवताली जी जमीन असते ती नांगरून घेतली आपण, तिच्या मुळ्या तुटतात.
हां
मुळ्या फार ह्याच्या अशा नाजूक असतात, त्याच्यामुळे ते आंबे आमचे जळले.
हं, हं.
पण हे आंबे बघून खरंच असं वाटलं की म्हणजे ह्या आंब्याकडे बघून अशी प्रेरणा ऊर्जा येते की आपण माणसांनी पण आपण किती हव्यासाच्या मागं विज्ञान म्हणजे कमाई कमाई करायच्या मागं लागत होतो, पण आपण असले वृक्ष तयार करू शकत नाहीत.
अच्छा. हं, हं, हं.
आता जे आंबे आहेत नवीन आलेले आंबे, आता हे आपण बाग बघतो इकडे, ही सीताफळीची बाग आहे मला वाटतंय, पेरू सीताफळीची. पण आता एवढे मोठाले प्रचंड आंबे आपण तयार करू शकत नाही.
नाही, म्हणजे पूर्ण गाडून घ्यावं लागेल शेतामध्ये आणि तेवढी दानत पण पाहिजे, म्हणजे तेवढी दानत पाहिजे.
हं, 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 हं.
आता ही जवळपास अर्धा ते 1 एकर जमीन आहे.
हं, हं.
आता लोकांना काय झालंय, कापूस पिकामुळं हे नगदीचे पीक आहे त्याच्यामुळं काय झालंय, लोकांना बांधावरचे झाडं पण नकोशी वाटायला लागलीत. म्हणजे बांधावरचं झाड मग ते कसं बी असो, आता नाही जरी म्हणलं तरी आंब्याचं उत्पादन जर काढलं आपण तर जवळपास 70,000 आंबा निघन ह्याला कैरी.
हं. हं, हं, हं.
आणि 70,000 आंबा म्हणजे 100 रुपये किलोनी धरा, जवळपास 6-7 लाख रुपयाचं हे उत्पादन आहे. हे मात्र लोक विचार करीत नाहीत. मात्र एक वर्षात आंबा येतोय, त्याला दोन कैऱ्या येतात, ह्याच्याकडे मात्र लोक वळणार.
हं, हं. सर, आता शाळेमधल्या विद्यार्थ्यांना असे मोठाले झाडं वगैरे तुम्हाला कसं म्हणजे हे एक काल्पनिक सांगावं लागणार तुम्हाला भविष्यात, काय वाटतं याबद्दल?
भविष्यात म्हणण्यापेक्षा सध्याचा असं हे विषय होऊन बसलेला आहे.
आमराई कशी
आमराई का आता जर तुम्ही एखाद्या लहान मुलांना विचारलं शाळेत, शहरामधले जर विचार, आमराई हा शब्द म्हणजे मुलांच्या डिक्शनरीतच नाही सध्या तो.
हं, हं, हं.
ती संकल्पनाच त्यांना माहीत नाही आमराई काय असते. त्यांना हे माहीत करायचं म्हणलं तर मग अशा ठिकाणी घेऊन यावं लागेल आपल्याला.
हं, हं.
आणि हे जर त्या मुलांना जर दाखवलं ना तर खरंच त्यांना इतका आनंद होईल की त्या आनंदाला म्हणजे काही सीमानाच नाही.
हं. एवढं म्हणजे हाताला एवढे आंबे येतात बघा ना, फाट्याची फाट्या सगळ्या असं.
सर एक कमेंट आली तुमच्या चॅनलवर आता, बाबूराव म्हणून आहे, सगळ्यात जास्त जातीवाद केलेले न्यूज चॅनल आहे सर तुमचं.
हं, हं.
तर ह्या प्रश्नावर मी एक उत्तर देतो त्यांना.
हं, हं.
तर प्रिय मित्र बाबूराव, विचारला आणि त्याला विचारलं की तुला मतदान कुणाला करायचंय, आणि तो जर म्हणला पंकजा ताईला करायचंय किंवा तो म्हणला बजरंग बाप्पाला करायचंय, तर हे चॅनलचा दोष नसतो मित्रा बाबूराव.
हं.
जातीवाद कसा पसरवला जातो ना हे फार वेगळं गोष्ट आहे. जातीवाद कुठं पसरला जातो, ज्यावेळी दोन माणसं समोर येतात आणि एकालाच मदत करायची, तर एकाला मदत कशी करायची, तर तो आपल्या जातीचा आहे का, जर तो आपल्या जातीचा आहे तेव्हाच मदत करायची, याला म्हणायचं जातीवाद. आणि ते तुम्ही या चॅनलवर नका टाकू. आता संपलं इलेक्शन, जपाय रिलेशन, या भूमिकेतून जगा आणि अशा कमेंट करायचं टाळा. अमराईमध्ये आहोत आपण मस्तपैकी, ते आंबा दिसतोय, आंबे तुम्हाला बघा जमिनीच्या पार कसे खाली चिटकून आहेत आणि अशी आमराई बघायला भेटणार नाही.
वन साइड बाईट घेतल्या तुम्ही, राईट. आता बाबूरावला थोडंसं मी पण बोलतो. बाबूराव नमस्कार. तुम्ही जे म्हणताय वन साइड बाईट घेतल्यात, बरोबर आहे. वन साइड बाईट घेण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तुमचं गाव कोणतं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगतो तुमच्या गावची परिस्थिती. तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव सांगा, मग मी तुम्हाला सांगतो की बीडमध्ये वन साइड आम्ही बाईट घेतल्या का कुठल्या गावामध्ये घेतल्या हे तुम्हाला मी एक उदाहरणासहित स्पष्टीकरण देऊन सांगतो. म्हणजे तुमच्याही डोक्यात थोडासा प्रकाश पडेल बुवा, नेमकं खरंच वन साइड घेतलंय. आता उदाहरणार्थ आम्ही परळी भाग बाईट घेण्याचा टाळला, याचं कारण असं होतं की परळी म्हटलं की पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचं वर्चस्व असलेलं गाव, त्यांचं माहेरघर आहे. आणि जे एखाद्याच्या घरामध्येच जाऊन त्यांच्या घरातले लोक कोणाच्या पाठीमागे आहेत हे विचारणं चुकीचं आहे. आता तुमच्या रायमोहमध्ये पण बाईट घेतलेल्या आहेत. रायमोह परिसरामध्ये तुमचं जे गाव असेल किंवा रायमोहचा जर परिसर घेतला तर ज्या गावामध्ये ऑलरेडी BJPला मतदान होणार आहे हे आम्हाला 100% शाश्वती आहे, ते आम्हाला तिथलचा अंदाज घेण्याची गरज काय? उदाहरणार्थ आपण परळीचा जर विचार केला तर परळीमध्ये एखादं गाव आहे तर ते गाव 100% धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे चालणारं गाव आहे, हे सगळ्या जगाला माहीत असताना उगाच तिथलच्या लोकांच्या तोंडासमोर माईक कशासाठी न्यायचा आणि कशासाठी वातावरण पेटवायचं? आम्ही बाईट घेत असताना आमचा मुख्य उद्देश हा होता की ज्या गावांमध्ये मागच्या वेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान झालं नव्हतं आणि पंकजाताईंना झालं होतं, परंतु त्या गावावर खासदारांनी लक्ष दिलं नाही, म्हणून पुन्हा एकदा ह्या निवडणुकीमध्ये त्या गावकऱ्यांची काय भूमिका? उदाहरणार्थ तुमचं गाव धारवंटा,
माझं गाव धारवंटा आहे. गेल्या दोनही पंचवार्षिकला म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस उभे होते सुरेश धसांच्या विरोधात, त्यावेळेस पण आम्ही जात न बघता मुंडे साहेबालाच मतदान केलेलं आहे. त्याच्यानंतर मुंडे साहेबांचं दुर्दैवी अपघाती निधन झालं 4 जूनला, 4 जून 2015ला 14ला. तर त्यावेळेस प्रीतमताई उभ्या राहिल्या. प्रीतम मुंडे यांना पण आम्ही मोठ्या फरकानं आमच्या गावातून लीड दिली. जवळपास आमचं 1100 मतदान आहे. 1100 मतदानापैकी आम्ही 800 ते 700 ते 800 मतदान प्रीतमताईच्या, म्हणजे नाही त्यावेळेस प्रीतमताईला आम्ही जास्त केलं होतं. मुंडे साहेबांना 800 झालं होतं आमच्या गावातून, पण प्रीतमताईला आम्ही वन साईड गाव चाललं आमचं, फक्त एक चुकून 50-60 मतदान तिकडे गेलं असं, म्हणजे ते कोणतरी एक दुसऱ्या मतदाराला झालं त्यावेळेस, काय कोणत्या पक्षाने पण उभा नव्हतं केलं.
5-6
त्यानंतर 2019च्या इलेक्शनला प्रीतमताईला आम्ही उघड उघड मतदान केलं. आमच्या गावातल्या लोकांनी आम्हाला नावं ठेवले, तुम्ही वंजाऱ्याची झाली, पण आम्ही अशा जातीवर कधी जाणारे लोक नाहीत. आम्ही लीड दिली आदरणीय मोदी साहेबांकडं, अमित शहा, अमित भाईंकडे बघून आम्ही देवदेश धर्माचं काम करणारे सगळे बांधव आम्ही सर्वांनी कमळाला मतदान केलं, कोणत्याही नेत्याकडे न बघून.
लीड दिली, लीड.
आणि यावेळेस मात्र चित्र वेगळं होतं. यावेळेस आम्ही कुणाला मतदान केलं हे 4 जूनलाच कळेल, पण आम्ही जातीय स्वरूपातून हे गोष्टी केलेल्या नाहीत. आणि ह्या ज्या कमेंट यायला लागल्यात वारंवार, ह्या चॅनलनी जातीवाद केला, त्या चॅनलनी जातीवाद केला. जातीवाद केव्हा होतो माहिती आहे का मित्रा? ज्यावेळेस वंजारा बहुल गाव असतंय, त्या वंजारा बहुल गावात एक 5-50 इतर घरं असतील, 5-5 10-5, त्या 10-5 घराला मतदान करून न देणं, त्यांच्या मागं जाऊन स्वतःच स्वतःच बटन दाबणं, त्याला म्हणायचं जातीवाद. आमच्या गावात 27 मतदार वंजारी बांधव आहेत आमची. आम्ही त्यांना काहीही शब्द बोललो नाहीत, तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा. आमच्या गावात मातंग समाज आहे, भिल्ल समाज आहे, त्या लोकांना पण आम्ही जबाव काट टाकला नाही.
ज्याला करायचं ही लोकशाही, लोकशाही कोणाला बी करू शकतोय. कोणी बजरंग बाप्पाला करीन, कोणी पंकजाताईला करीन, किंवा कोणी अपक्षाला करीन, किंवा अशोक हिंगेला करीन. हे सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे जातीवाद कसा होतोय हे अजून उदाहरणं सांगायची वेळ भरपूर आहे. प्रीतमताई जे बोलल्या, दोन माणसं समोर आले तर एक माणसं असा निवडा जो स्वतःच्या जातीचा आहे, ह्याला म्हणायचं जातीवाद. अजून कोणता जातीवाद? प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये स्वतःचेच माणसं, स्वतःच्या जातीचे माणसं स्वतःच्या जवळ घेणं, ह्याला म्हणायचं जातीवाद. हा जातीवाद कोण करतं हे बीड जिल्ह्याला माहिती आहे ना मित्रा. आम्ही 2-3 पंचवार्षिक बघितलं नाही तसं काही, पण ह्यावेळेस गरज होती, कारण खालच्या लोकांनी फार वेगळ्या अँगलनी ह्या गोष्टी नेल्यात. ज्या ज्या वेळेस प्रीतमताई निवडून आल्या की वंजाऱ्यामुळेच निवडून आल्या, वंजाऱ्यामुळेच निवडून आल्या, कोणत्या तरी एक समाज घटकामुळे प्रीतम निवडून येतात, असं काहीसं चित्र या दोनही तीनही पंचवार्षिकला होतं. म्हणून हा सगळा हे या ठिकाणी कुठल्याही पक्षाला बघितलेलं नाही किंवा कोणता फॅक्टर नाही, जरांगे पाटील बी फॅक्टर नाही या गोष्टीत आणि कोणताच फॅक्टर नाही. ज्यांनी त्यांनी आपापल्या मनाने मतदान केलेलं.
आणि मुळात आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जे गावं कव्हर केलं ते गावं मागच्या पंचवार्षिकला भारतीय जनता पार्टीला प्लस असणारे गाव आहेत. आता माझी अशी मानसिकता नव्हती की ते निगेटिव्ह झालेत की प्लस झालेत हे मला माहीत नव्हतं, परंतु यावेळेस त्यांची परिस्थिती काय आहे, त्या गावापर्यंत विकास निधी पोहोचलेला नाहीये, खासदार फंड पोहोचलेला नाहीये, आमदार फंड पोहोचलेला नाहीये आणि खासदारांनी त्यांच्या गावात चक्कर देखील मारलेली नाहीये. अशा गावामध्ये मी ते गेलेलो आहे. आता ज्या गावामध्ये ॲक्च्युअल खासदार वाढदिवसाला सुद्धा जात आहेत लोकांच्या, त्या गावातली बाईट घेण्याची मला गरजच नाही, कारण त्या गावात मतदान कसं होणार हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु दुर्मिळ भागामध्ये एक उदाहरण सांगतो. पंकजाताईंनी गुढीपाडवा साजरा केला यावेळेस. त्या गावाचं नाव आहे धनगरवाडी. ते गाव आहे रायमोच्या जवळ. तुम्ही जिथून कमेंट करताय बाबूराव, त्या गावाच्या जवळ धनगरवाडीमध्ये पंकजाताईंनी गुढीपाडवा साजरा केला आहे. परंतु जी धनगरवाडी आहे त्याच्या बाजूलाच भानकवाडी एक गाव आहे आणि ज्या भानकवाडीमध्ये पंकजाताई मुंडे गेल्या त्या लोकांना भेटल्या, परंतु भानकवाडी एकच नाही आहे, अशा दोन भानकवाड्या आहेत आणि पंकजाताई मात्र एकाच भानकवाडीमध्ये गेल्या, ज्या भानकवाडीमध्ये ओबीसी समाज राहतो आणि दुसरा भानकवाडीचा जो भाग आहे तिथं मराठा बहुल लोक असल्यामुळं पंकजाताईंनी जाणीवपूर्वक तिथं जाणं टाळलं. मग आता तुम्ही सांगा, ज्या गावामध्ये स्वतः खासदार उमेदवार जात आहेत त्या गावामध्ये बाईट घेण्याची गरजच नाही. स्पष्ट चित्र आहे, महाराष्ट्राला कळतं की ह्या गावाची परिस्थिती काय असणार आहे. आम्ही अशा गावामध्ये गेलो की ज्या गावातलं चित्र स्पष्ट नव्हतं, महाराष्ट्राला माहीत नव्हतं की नेमका हे गाव काय भूमिका घेणार आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल कुठल्या ठराविक जातीच्या गावात गेलो, तर मी गडीसारख्या ठिकाणी गेलो जिथं 18 पगड लोक असतात, 18 पगड जातीचे लोक आहेत. मी धारवंट्यामध्ये गेलो जिथं 18 पगड लोक राहतात. त्यानंतर मी साक्षाळ पिंपरीमध्ये गेलो, मादळमुईमध्ये गेलो, इकडं घाटावरती गेलो, गेवराईमध्ये प्रॉपर शहरामध्ये गेलो, बीडमध्ये शहरामध्ये गेलो. मी असं ठरवून कुठेही गेलो नाही.
सांगवी
फुलसांगवीमध्ये सगळ्यात सुरुवात जर बघितली तुम्ही आपल्या चॅनलची, तर फुलसांगवीमधून वामन भाऊ यांच्या जन्मगावातून सुरुवात झाली होती.
वामन भाऊचा जन्मगाव.
परंतु आम्हाला चॅनलवाल्याला एक अनुभव असा आला, ठराविक एका जातीतले लोक समोरच्या लोकांच्या बाईट डिलीट करा म्हणून शिव्या देतात. म्हणून आम्ही जाणीवपूर्वक त्या लोकांच्या गावामध्ये जाण्याचं टाळलंय. आणि हा तुम्हाला कळलं असेल की मला काय बोलायचंय. ज्यावेळेस तुम्ही कमेंट वाचताल सगळ्या, सुरुवात आम्ही केली होती वामन भाऊ यांच्या जन्मगावातून, कारण आम्ही वामन भाऊ यांच्या सप्ताहामध्ये असतो, आठवड्यातून एकदा दर्शनाला जातो. आम्ही जातपात मानणारे माणसं नाहीत, आम्ही साधू संतांना मानणारे आणि हिंदू धर्माला मानणारे माणसं आहेत. त्यामुळे आम्ही कधीच जातपात केली नाही आणि ती जातपात मानली पण नाही. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस फुलसांगवीचा व्हिडिओ आम्ही टाकला त्यावेळेस त्या ठिकाणी दोन समाज होते, दोन समाजातील घटक त्या ठिकाणी आम्हाला बाईट देत होते. त्यावेळेस ज्या बाईट पॉझिटिव्ह तुमच्या बाजूने आल्या त्या राहू द्या आणि आमच्या विरोधात ज्या बाईट आल्यात त्या डिलीट करा, ही भावना ज्यावेळेस तुम्ही घ्यायला लागलात त्यावेळेस आम्ही हे सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक लक्षात घेतल्या आणि कुठेतरी आपल्याला त्रास होतोय, कुठेतरी तसं जर बघितलं तर बीडमध्ये वारंवार ह्या गोष्टीचा त्रास झालेला आहे आणि तेच दाखवायचं आमचं काम आहे की लोक जे अचानक मागच्या वेळेस तुम्हाला 70-80% मतदान करणारे गावं यावेळेस झिरोवर का आले, हा आत्मपरीक्षणाचा विषय आहे आणि हे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि कुठेतरी हे आत्मपरीक्षण झालं पाहिजे.
ए दगड नका मारू म्हणा.
महाराष्ट्र प्राईम या चॅनलला नाव ठेवण्यापेक्षा किंवा शंका घेण्यापेक्षा, प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा.
ए ए दगड नका आणू, त्यांना सांग रे.
जे बाबूराव नावाचे कमेंट करतायत ना, तुम्ही फक्त जातीमुळं बीजेपीला मतदान केलं, मी हे तुम्हाला स्पष्ट सांगू शकतो.
ए
परंतु तुम्ही मी कुणाला मतदान केलंय हे तुम्ही नाही सांगू शकत. परंतु तुम्ही कोणाला मतदान केलं हे आम्ही फिक्स सांगू शकतो. तुमच्या आडनावावरून, तुमच्या नावावरून हे स्पष्ट चित्र होतंय आणि हे चित्र तुम्ही बीडमध्ये तयार केल्यामुळं आज ही बीडकरांना ही परिस्थिती तयार झालेली आहे. हे चित्र कुठेतरी थांबलं पाहिजे, सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदांनी नांदलं पाहिजे. आजही बीडमध्ये किती भयानक प्रकार झालेत, लोकांना बूथवर येऊ दिलं नाही. आज दहिवंडीसारखं गाव ज्या ठिकाणी सगळ्या समाजाचे लोक राहतात, परंतु तिथं फक्त मराठा, मुस्लिम, मातंग ह्या लोकांना फक्त बोटाला शाही लावण्यापुरतं बूथवर येऊ दिलंय आणि त्यांचं मतदान फक्त एकाच व्यक्तीने आणलंय. असे प्रकार पलीकडे इकडं फुलसांगवीला पण घडलेत, तिंतरवणीला पण घडलेत. त्यानंतर इकडं अजून चकलांब्याकडे जात असताना जे तरडगवन आहे त्या तरडगवनमध्ये झालं आणि आमच्या मीडियावाल्याकडं सगळ्याकडे याचे पुरावे आहेत. परंतु आता आधीच डाळ नासलेली आहे आणि जास्त नासायची नाही आहे म्हणून आम्ही शांत आहेत. तर विषय आज वेगळा होता. राजकारण संपलंय, रिलेशन जपा, संपलं इलेक्शन जपा रिलेशन असं होतं. आज बाग बगीचा जरा बघायचा होता, गावाकडचं वातावरण दाखवायचं होतं, परंतु बाबूराव पुन्हा पेटले, मग बाबूरावांना उत्तर देणं गरजेचं होतं. तर मला वाटतं बाबूरावांना आता समजलं असेल की Maharashtra Prime नेमका काय आहे. तर चला तुम्हाला आंब्याच्या झाडाचं दर्शन घडवतो.
तिकडे पोरं दगड हाणते ते बी
ते बघा लहान लहान मुलं आहेत, दगडं हाणतायत, त्यांना माहीत नसतं.
दाखव त्यांना. दगड हाणले नाही पडायला.
धन्यवाद. अश्विन सावंत म्हणतात तुम्ही खूप चांगलं काम केलं, धन्यवाद. नेहमीच चांगलं काम करत राहू आपण. जिथं जिथं अन्याय होत असेल अन्यायाच्या विरोधात 100% आवाज उठवण्याचा प्रयत्न असेल महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून.
आंबे बघा आज आंबे.
आता आंबे बघा, गावाकडं तुम्ही पण असे आंब्याचे झाडं लावा, हे आपल्या पूर्वजांनी लावून ठेवलेले झाडं, हा एक खूप मोठा खजाना आहे.
सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला जशी दृष्टी तशी सृष्टी. कोण जातीवादी आहे सगळा बीड बघतोय, महाराष्ट्र बघतोय. चॅनलला कुठली जात नसते, पत्रकाराला कुठली जात नसते. आणि आम्ही पब्लिकमध्ये जाऊन लोकांच्या भावना घेतल्यात. आम्ही पब्लिकला बाईट घेताना कधी कोणाला विचारलं नाही तुमची जात काय, नंतर बाईट द्या, असं काही नाही. जो दिसेल त्या व्यक्तीच्या समोर माईक करायचा, त्याची भावना काय ती दाखवायची.
जो जातीवादी असतो त्याला सगळं जग जातीवादी दिसत असतंय.
हा,
जो स्वतः जातीवादी असतात ना त्याला सगळं जग जातीवादी दिसतंय.
तर
स्वतःहून जग ओळखायची सवय असते लोकांना,
तर
स्वतःहून जग ओळखायचं. वा वा, काय बात आहे.
म्हणजे ह्यांचा जातीवाद आजचा नाहीये, 10 वर्षापासून जातीवाद आहे.
स्वतःहून जग ओळखायची सवय.
पण कसं आहे, आपला जो समाज आहे तो म्हणजे एक
सरळ
टाळतो हा गोष्टी अशा.
टाळतो आणि धकून घेतो, चला जाऊ द्या, ह्या गोष्टीने काही आपला फरक पडत नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि यावेळेस धकून बी नाही होणार हा.
हां, पण कुठंतरी
ह्यावेळेस नाही. आणि ह्यावेळेस 100% आमचा तर पोल असा आहे की ह्यावेळेस बीडमध्ये पलटी होणार आहे.
कोणत्या तरी काहीतरी गोष्टीला एखादी मर्यादा असते, ती मर्यादा जर पार झाली तर मग शेवटी बदल होत असतो बघा.
सर, बीडमध्ये ह्यावेळेस वातावरण असं आहे, जो भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आहे तो सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे.
यावेळेस पक्षाचं काही ठेवलेलं नाही.
म्हणजे यावेळेस
आणि असा एकही व्यक्ती नाही जो राष्ट्रवादीला मानतोय परंतु तो राष्ट्रवादीच्या विरोधात गेलाय.
हम्म
म्हणजे त्यांचा मानणारा वर्ग त्यांच्या जवळच आहे, परंतु भाजपचा मानणारा वर्ग अर्धा घसरलाय.
हम्म.
याच्यावरनं लक्षात येते.
घराणेशाही पण झाली ना लई.
हम्म हम्म
बीडचं राजकारण जे झालंय ना ते कोणत्याच पक्षाला धरून नाही झालं, भाजप असो किंवा राष्ट्रवादी असो.
हम्म
इथं बीडचा मुद्दाच एक वेगळा होता.
हम्म हम्म हम्म
म्हणजे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत स्वतः, त्यांनी सुद्धा यावेळेस भाजपच्या विरोधात काम केलेलं आहे काही ठिकाणी दिसलं.
हम्म हम्म हम्म. हा, बरोबर बरोबर.
कारण इथं मुद्दा म्हणजे स्वाभिमानाचा होता बीडमध्ये.
हम्म हम्म
आता मोदीला मानणारा समाज बीडमध्ये भरपूर आहे, पण त्यांनी काही कारणास्तव मतदानच केलेलं नाही भाजपला.
हम्म हम्म. बरोबर.
खरं तर ही भाजपची जी जिल्ह्यातली समजा जी फळी आहे त्यांच्यासाठी आत्मपरीक्षण करण्याची ही विषय गरज आहे.
हम्म हम्म हम्म. गरज आहे, गरज आहे.
हां.
खरंच म्हणजे भाजपाचे जे कार्यकर्ते असतील, नेते असतील, बूथ एजंट असतील, ते सगळ्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपला मताचा टक्का कशामुळे घसरतोय. दुसऱ्याला दोष देणं चुकीचं आहे.
मोठमोठे नेते तर
जरांगे पाटलाची ही लढाई जी आहे ती जातीसाठी आहे 100%, पण आरक्षणाची लढाई आहे. आणि जसं सगळ्या जातींना आरक्षण भेटलं तसं मराठा समाजालाही भेटावं ही त्यांची मुख्य मागणी आहे. त्यामुळं एखाद्याने आपल्या जातीचं समाजासाठी मागणी करणं काय चुकीचं नाही. ते काय दुसऱ्या जातीवर अन्याय करत नाहीत. त्यांची जी मागणी असते ती मागणी योग्यच आहे, परंतु लोकांना आता ते जातीवादी वाटतात. तर जाऊ द्या, आंबे बघा आणि असे आंबे खायला या नक्की.
हे मित्र कुठं आले तरी लई दगड आणते.
तर चला मित्रांनो, आपल्याला राजकारणावर बोलायचं नव्हतं आज. खरं तर ही आमराई खूप मनाला मोहून टाकणारी आहे, पाड वगैरे तर इथं पाणी पण आहे.
पाडा आणा बरं सर त्यांच्याकडून. हे मित्र.
तर चला भेटू परत अशाच एका व्हिडिओमध्ये. सध्या कॉल रेकॉर्डिंग पण जास्त व्हायरल व्हायला लागल्यात, त्याच्यावर बी बोला, थोडी चर्चा करा.
<laughs> बुताची बुत ताब्यात घेतलेत. सरकारी अधिकारी सध्या म्हणतात टेन्शन मध्ये आलेत अधिकारी. आता त्यांना दाबदडपशाही होईल, त्यांना खरी सुरक्षेची गरज आहे सर. काय वाटतंय ज्या लोकांचे कॉल रेकॉर्ड झाले, जे अधिकारी बोललेत?
सस्पेंड होतील.
नाही, त्यांनी त्यांच्या व्यवस्थित त्यांनी त्यांचं जो हे केंद्र अध्यक्ष असतो त्याच्यावर ढकलून दिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि तरी पण त्यांनी काळजीपोटी एखादी कुठंतरी नोंद करायला पाहिजे. शासकीय माणूस आहे शेवटी, त्याला त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म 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 हम्म.
त्यांचं काय कुणाचं त्यांची यंत्रणा ताब्यात आहे असं सांगितलं जातं, पण त्यांच्या जरी यंत्रणा ताब्यात असली तर सध्या जनता स्वतःच्या ताब्यात आहे.
बरोबर. हम्म हम्म.
जनता स्वतःची यंत्रणा स्वतःच्या ताब्यात घेऊन हे ऐक्य अबाधित ठेवू शकते.
हम्म हम्म.
जनतेला जरी यंत्रणा सोबत नसली तर जनतेनं एकच करावं, जे तुमच्या आमच्या गावागावात जे ऐक्य साधलेलं आहे ते कोणत्या छोट्या गोष्टीमुळं
हम्म हम्म. आणि विशेष म्हणजे ह्या वेळेस बीडकडं सगळ्या महाराष्ट्राचंच नव्हे तर देशात लक्ष लागलंय. एक रील्स व्हायरल झाली होती.
आता.
ते रील्सचं थोडंसं म्हणजे खरंच खूप मार्मिक विषय आहे तो. रील्समध्ये एक व्यक्ती येतो बुथावर मतदान करण्यासाठी आणि तो रडत येतो.
हां,
तर तो बुथावर जे शिक्षक असतात, कर्मचारी असतात, बूथ प्रमुख वगैरे, ते नाव विचारतात आणि ते म्हणतात तुमचं मतदान करा तुम्ही. ते म्हणतात माझं मतदान करायचं आहे मला, पण माझ्या पत्नीचं मतदान किती वेळापूर्वी झालंय ह्या नावाचं? तर ते म्हणले 15-20 मिनिटापूर्वी झालंय. मग तो रडायला लागतो आणि तो रडतो आणि तो म्हणतो मला 15 मिनिटं उशीर झालाय, मी 15 मिनिटापूर्वी यायला पाहिजे होतं.
त्याची पत्नीच वारलेली.
ते म्हणतो का? तर ते म्हणते ती प्रत्येक 5 वर्षाला येते, मतदान करून जाते, माझी काही भेटच व्हाय नाही.
हम्म हम्म.
ती वारलेली 10-15 वर्ष झालंय, पण ती फक्त मतदान करण्यासाठी येते. हे खूप
म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे लोकशाहीची हत्या ही, सरळ सरळ लोकशाहीची हत्या.
तर हा लोकशाहीची हत्या आहे.
अशा जर गोष्टी
फक्त मतदानासाठी लोक येत आहेत. कुठून येत आहेत हे लोक मतदानासाठी? कसं मतदान होत आहे?
म्हणजे मेलेले माणसाचे मतदान होते तर ही खरं तर निवडणूक आयोगाची पण एक मोठी हार आहे.
जर खरंच बीड जर सर आज असा विषय आहे, आज आपण मी जबाबदारीने बोलतो, जर बीडचं टोटल मतदान जर चेक केलं ना, किमान 5 ते 10 हजार मयत लोकांचं मतदान झालं.
अपयश आहे.
मयत लोकांचं मतदान आहे आणि उघड उघड करा आयल ते बजरंग पडू नाही तर कुणी पडू, आपल्याला काय घेणं नाही. बजरंगचा काय आपण ठेका घेतलेला नाही, काही नाही, काय संबंध नाही. आणि
पण 5 ते 10 लाख, 5 ते 10 हजार मतदान जर असं होत असेल मयतांचं.
लोकशाही म्हणतात ना तुम्ही इतक्या वर्षी 70 वर्षाची लोकशाही, मग गेल्या वर्षी गेल्या 10 वर्षापासून इथं भाजपचा कॅन्डिडेट आहे, उमेदवार आहे, तर नाही त्याला डर काय पाहिजे.
हम्म, हम्म,
घ्या ना डबल, जिथं जिथं बोगस झालं तिथं तिथं, आहे की नाही, जिथं जिथं कर नाही उघड उघड करा.
बर. हम्म हम्म हम्म. जिथं बोगसची मागणी केली, बोगस झालं अशी मागणी केली डबल, तर डायरेक्ट उघड मतदान व्हायला पाहिजे.
आणि ह्याच्यातून उलट त्यांचंच मोठेपण आहे, त्यांनीच पुढे यायला पाहिजे उघड उघड करा म्हणून परळीत किंवा कुठं पण जे जे गाव म्हणते ते भाजपवाले म्हणून राष्ट्रवादीवाले म्हणून कुणी जरी म्हणत असलं, त्यांच्याकडे प्रूफ असले की इथं बोगस झालंय, चटदिशी लगेच तिथं त्यांचा परत मतदान घ्यावं, ह्यांचा निकाल लांब का लागा ना?
हम्म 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 हम्म. बरोबर.
अजून वेळ आहे ना तरी.
आणि अजून दुसरी एक गोष्ट सांगायची मला, जे लोक म्हणतायत ना की जातीवाद झाला जातीवाद झाला, त्यांना मला एक सांगायचं की किमान मराठा समाजाने तरी मराठा अमराठा उमेदवाराला 10-20% मतदान केलंय, परंतु अमराठी मतदान जे समोरच्या उमेदवाराला मतदान करणार आहे त्यांच्या कास्टमधून मराठा उमेदवाराला किंवा वंचित बहुजन आघाडीच्या किंवा इतर बाकीच्या उमेदवाराला किती मतदान झालं हे त्यांनी उघड करावं.
केलंय ना ज्यांनी. नाही करणार, नाहीत ना करणार.
गावाची गावं 100% मतदान एकाच कास्टच्या.
आता आमच्या काही मित्रांनी राम मंदिर झालं म्हणून कमळाला केलेलं आहे.
हा
काही मित्र आहेत ना आमचे जवळचे मराठा समाजातले, केलेलं आहे ना आता ते दुसऱ्या गावातले ते जिल्ह्यातले आहेत, त्यांनी केलं ना, असं नाही बघितलं.
हा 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 हम्म.
पण कोणता असा माईकालाल आहे का
संतोष पवार म्हणतात आता पराभव दिसला की रडारड सुरू. अरे आम्हाला कोण जिंकलं कोण हरलं आमचं याच्यापाशी काही देणं घेणं नाहीये. गेल्या 15 वर्षात आमच्याकडे कोण आलं नाही, आताही कोण येणार नाही, आम्हाला फिक्स माहिती आहे. आणि आम्हाला कोण जिंकलं किंवा कोण हारलं हे महत्वाचं नाहीये, परंतु जनतेला किती न्याय दिलाय हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
त्यांचा आनंद.
आम्ही पत्रकार म्हणून भूमिका घेत असताना नेमकं लोकांच्या मनातल्या भावना दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जनता नाराज आहे हे दाखवायचा प्रयत्न केला.
मी नाही त्यातली आणि कडी लावातली हा विषय ही व्हायला लागलाय. हेच ऑलरेडी जातीवादीत आणि हे म्हणते तर कडी काय लावली, ह्यांनाच कडी लावायची, सगळं ह्यांनाच करायचंय, पण कडी लावणाऱ्यावर लक्ष घालायचं. म्हणजे ते एकत्र आले तर ती क्रांती, आणि दुसरा समाज एकत्र आला तर जातीवाद आहे.
तर
काय संबंध आहे? लोकशाहीच्या दृष्टीने चला. ते बजरंग येऊ नाही तर कोणता अशोक हिंगे येऊ नाही तर पंकज येऊ, काय घेणं देणं नाही कोणाला.
फक्त लोकशाहीची हत्या व्हायला नव्हती पाहिजे.
लोकशाहीची हत्या झाली यावेळेस स्पष्ट दिसलंय की मेलेल्या माणसात जर मतदान होतंय किंवा नुसती शाही लावली जाते आणि त्यांचं मतदान दुसराच व्यक्ती करतोय तर ते 100% लोकशाहीची हत्या आहे. हे ज्या ज्या गावात झालंय, मग ते वंजाऱ्या बहुल असोत किंवा मराठा बहुल असोत किंवा अन्य जातीचे असोत, हे चुकीचंच आहे.
आणि असे सुद्धा आणि असे पण काही लोक आहेत की जे गावाकडे आले नाहीत, जे बाहेर देशात बाहेर राज्यात राहायला त्यांचं पण मतदान झालंय. असे अनेक प्रकार आहेत. मला तर वाटतं संपूर्ण बीडमध्ये अशी घटना बऱ्याच ठिकाणी घडलेल्या आहेत. जाऊ द्या, आपल्याला आंबे बघायचे होते, आपण आंबे बघायसाठी आलो होतो.
ते लेकराला हानते हो, त्यांना त्यांना दाखवा ना व्हिडिओ मध्ये.
आणि या ठिकाणी ते लेकरं वगैरे गाडीकडे दगड फेकतायत तिकडं. तर चला,
पाड सापडल्या का रे मित्रा?
तर सगळ्यांना राम राम, जय शिवराय, बाय बाय. परत भेटू एकदा निवांत. आत्ता बघ सहज आपण म्हटलं चला गावाकडचं तुम्हाला हे दाखवा सगळं सौंदर्य.
पाड घरीच राहा, पाड आनंद सर ओळखी
काय नाही, अफरोज शेख पत्रकार जातीवादी नाही येत, तुमचा अभ्यास कमी आहे. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा महाराष्ट्र प्राईमचे जाऊन. आणि जातीवाद अफरोज शेख तुम्ही केलं का मोदींना मतदान? का तुम्ही सुद्धा जातच बघितली मोदींची धर्म? ते पण जरा कमेंटमध्ये कळू द्या. खरं जातीवादी कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे.
हां, बरं बरं. हो सर, आपल्याला हे आणा ना.
Fake ID, fake ID, Afroz Shaikh fake ID. चला, धन्यवाद आल्याबद्दल.